नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. वसई येथील रानगाव परिसरात जागतिक योग दिन उत्साहात साजरा. दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग दिन साजरा केला जातो. योगासने व त्याचे फायदे याबद्दल जागरूकता वाढवणे हा या दिवसाचा उद्देश आहे. योग हे शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक शांतीचे साधन आहे. 2015मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित केला. हिना चॅरिटेबल ट्रस्ट, मी आणि माझं गाव योग केंद्र, वसई येथील रानगाव परिसरात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात या योग केंद्रातील बालक, तरुण, प्रौढ व सेवानिवृत्त पुरुष व महिलांनी योगाचे विविध आसने प्रदर्शित केले व समाजाला उदाहरण दिले की योग करून आम्ही बहुतांश आजारांना हरवू शकतो. हिना चॅरिटेबल ट्रस्ट, मी आणि माझं गावचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक संदेश काळोखे यांनी योगाचे महत्त्व व त्यापासून होणारे फायदे याबद्दल माहिती दिली.
त्यांची नावं घेईल, मी प्रमुख पाहुण्यांच्या उभं राहायचं आहे. म्हणजे त्याला एक रिपोर्टर बघा, आपल्या ह्या साध्या सामान्य कार्यक्रमाला ऑल इंडिया रिपोर्टर जेव्हा इथे येतोय तेव्हा मला वाटतं आपली पोचपावती त्यांच्यापर्यंत गेलेली आहे.
या कार्यक्रमात 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या जे कार्यक्रम असतात सरांच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत पोचलेलो आहे, ह्यात मला खूप आनंद आहे.
तसेच एक अपंग मुलीला व्हीलचेअरचे अनुदान करण्यात आले. त्याचप्रमाणे उपस्थित पाहुण्यांनी व संदेश काळोखे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
त्याचप्रमाणे ऑल इंडिया न्यूज रिपोर्टरचे ते संपादक आहेत. ते सरासारखा मनुष्य काय काम करतोय ह्याचं मला वाटतं ते निवेदन करू शकतो.
माझा या गावात जन्म झाला, या गावचे माझ्यावर ऋण आहे आणि ते मला फेडायचे आहेत.
त्यामध्ये तर आपल्या ज्या योगा सेंटरचे अध्यक्ष आहेत प्रणाली यांच्या हस्ते त्यांना
माझ्या या गावात मला काही चांगलं करायचं आहे म्हणून मी या संस्थेची स्थापना केली, असे हिना चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक संदेश काळोखे यांनी म्हटले आहे. या संस्थेतर्फे पालघर जिल्ह्यातील अनेक गावपाड्यांमध्ये जाऊन गरजूंना शैक्षणिक सामग्री, धान्य व इतर वस्तू वाटप करण्याचे सामाजिक कार्य करण्यात येते.
आणि योगा सेंटरच्या सचिव वैशाली
सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून All India News reporter Nazir Mulani, पत्रकार, साप्ताहिक कोकण विकास शैना शेख, Memon Fast News संपादक रफिक मेमन, चंदन सर, एरिना मॅडम, खान मॅडम व इतर मान्यवर उपस्थित होते.
त्यांच्यासाठी आपल्या वयस्कर म्हणजे retire
सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
दहावी पास झालेला मुलगा त्यांच्यासोबत आणला सुद्धा व्हावे, संस्कार त्याच्यावर घडावे, हा त्यांचा उद्देश आहे. आणि त्यामुळे मला वाटतं पहिल्यांदा त्याला आपण त्यांची आपल्याकडे असलेली ट्रॉफी, कारण तो सुद्धा दहावी उत्तीर्ण झालेला आहे आणि त्याला जवळजवळ 75% मार्क मिळाले. टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. पुढचे तर मी तुम्हाला पूर्णतः मदत करतो, फक्त तुम्ही मला लँड द्यायचे, म्हणजे जमीन द्यायची. मग जमीन किती असू द्यासाठी कोणत्या पद्धतीने लावायची, काय करायची, काय नाही, ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन त्यांनी त्या दिवशी आपल्याला दिलं आणि ह्या कार्यक्रमात सुद्धा ते आवर्जून आलेले आहेत. त्याबद्दल सुद्धा त्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
सागर, उपाध्यक्ष.
योग दिनाची माहिती तुम्हाला सांगण्या अगोदर हिना चॅरिटेबल ट्रस्टच्या बद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगतो. हिना ही माझी मुलगी आहे. मी दुसऱ्या ट्रस्ट बरोबर कामं केली, भरपूर काही काम. ट्रस्ट ही लास्ट आहे. स्टुडंटसाठी बेटा ते.
करतो. आज आपण वयस्कर आहात, माझ्यापेक्षा मोठे आहेत, वडिलाप्रमाणे. तर जे आपण योगा जो करताय ना, योग तो अतिउत्तम. मला सरांचं एक वाक्य आठवलं. सगळ्यांचं मी धन्यवाद करतो. माझे एवढं दोन शब्द बोलून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगीत वाजवा जोरात. रफिक मेहमान. दक्ष.
Now one more time, join the legs. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ.